शेगावात श्रींच्या पालखीचे भक्तिभावाने उत्साही स्वागत. दोन लाख भाविकांची खामगाव ते शेगाव पायदळवारी. विठ्ठल नामाच्या जयघोषात पालखी पोहोचली शेगावात. श्री गजानन महाराजांचा जयघोष, टाळ मृदंगाचा गजर आणि भक्तिमय वातावरणात संतनगरी शेगावात पोहोचली छप्पनवी पायदळ पालखी. तब्बल दोन लाखाहून अधिक भाविकांनी खामगाव ते शेगाव हे सोळा किलोमीटरचे अंतर पायदळ पार करत श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला. शेगाव नगरीत आज भाविकांच्या महासागराने गर्दी केली होती. गजानना अवलिया अवतरले जग ताराया अशा जयघोषात श्रींची पालखी उत्साहात मंदिरात पोहोचली. रस्त्यावर रांगोळ्या, आरत्या, सेवाभावी संस्थांकडून चहा, नाश्ता, औषधे, महाप्रसाद यांची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली होती. खामगावहून शेगावला पायदळ आलेल्या भाविकांसाठी निशुल्क परतीच्या बस सेवा उपलब्ध करून दिल्या गेल्या. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी चारशे शहाऐंशी पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. श्रींच्या छप्पनव्या पालखी सोहळ्याची सांगता सायंकाळी साडेसहा वाजता महाआरतीनं करण्यात आली. शेगाव नगरी पुन्हा एकदा भक्तीने उजळून निघाली. प्रतिनिधी दीपक सुरोशे, Adhunik Kesari, शेगाव.